पडून पैशाच्या लोभी बहीण तुटली भावाला, पडून पैशाच्या लोभी बहीण तुटली भावाला, बहीण तुटली भावाला गनात राहिल नावाला, बहीण तुटली भावाला गनात राहिल नावाला. कोणी म्हणायचं का आपले लोक कुठं गाणी म्हणत असते का, आपल्या समाजात कुठं गाणी म्हणत असते का, आणि काही पण करते असं समजा, काही नाव पण ठेवायचे, काही चांगलं पण म्हणायचे. पण मग मुलं म्हणले आई आम्ही तुमच्या मागं खंबीर आहे.
या आहेत लोकगायिका कांताबाई शिंदे. कधी शाळेत न गेलेल्या कांताबाईंना लिहिता वाचता येत नसलं तरी सामाजिक, शैक्षणिक आणि कौटुंबिक विषयांवरील त्यांनी स्वतः लिहिलेली आणि गायलेली गाणी सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय आहेत.
माझी ओळख म्हणजे हीच निर्माण झालेली आहे स्वरचित गाण्यामुळं. आणि ही गीतरचना म्हणजे अशी होती का शेतात काम करता करताना होती आणि आपलं एक मनोरंजन म्हणून जे अडीअडचणी जीवनात भोगायला आल्या त्याच्यावरती मी गीतरचना करत होते. असं करता करताना एक दिवस शेतात काम करत होते, कधी मुलगा सहा सहा महिने शेतात येत नाही आणि त्या दिवशी शेतात आला आणि हे आपलं मी गाणं म्हणत होते, तर हे गाण्याचं त्यांनाच Shoot काढून घेतला आणि हे गाणं आपलं व्हायरल झालं. पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण अनिल बाई, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही.
गाण्यांच्या कार्यक्रमांसाठी अनेक ठिकाणांहून कांताबाईंना बोलावले जातं.
वाडा उदास लागन म्हणे उद्या राजा संग जाईन राणी ग, उद्या राजा संग जाईन.
कांताबाईंचा छोटा मुलगा दीपक यांच्यामुळेच त्या व्हायरल झाल्या. दीपक हे दहावीपर्यंतच्या मुलांचे ऑनलाईन क्लास घेतात आणि सोबतच ते आईचे व्हिडिओ Shoot करतात. आपल्या लोकप्रियतेचं श्रेय कांताबाई आपल्या मुलांनाच देतात.
काहीतरी काम करता करतानाच गीत रचना करायची. आणि आता जो बदल झाला समजा, तर आता समाज जिकडं तिकडं बोलितो मला कार्यक्रमासाठी, हळदी लग्नाच्या दर दिवस प्रत्येक दिवशी मला बोली नाही, तर मी मुलाचे खूप गरिबीतून शिक्षण केली, पण सगळ्या ह्या गीत रचना माझ्या मुलांना बाहेर काढल्या आणि दोन्ही मुलं माझ्या खंबीरपणे माझ्या पाठीशी राहिले. आणि एवढंच नाही पण मला खूप काही अडीअडचणी आल्या सुरुवातीला. पहिला पाठिंबा मुलाचा भेटला आणि दुसरा पाठिंबा समाजाचा भेटला.
सोशल मीडियाच्या जोरावरच कांताबाई आणि दीपक यांनी आपल्या घरातच व्हिडिओ रेकॉर्डिंग सेटअप उभारलाय.
आता सध्याचं जर म्हणाल तर सोशल मीडियाचे जवळपास ते आठ ते नऊ लाख फॉलोअर झाले आपले यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक मिळून. की पूर्वी एक सहज फोन हातामध्ये घेऊन यायचं, पहिलं गीत रेकॉर्ड केलं, परंतु आता त्याच्यामध्ये जे पण पैसे मिळत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यामुळं कॅमेरा असेल, लायटिंग सेटअप असेल, स्टुडिओ सेटअप असेल, त्यामध्ये बदल होत गेला. आणि पूर्वीचा जो पहिला व्हिडिओ Shoot केला होता त्याच्यामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप मोठा बदल झाला.
बाबासाहेबांना अभ्यास केले हातात पुस्तक पेन, ह्या पेनाच्या जोरावरती लिहिलंय संविधान. चला मुलींनो उशिरी नको ग शाळा शिक्षणाला, काय सांगू बाई अडाणी समजाला. तर मुला मुलीनं चांगलंच कंटेंट याच्यावर टाकायला पाहिजे आणि ते सगळे इकडं पोहोचतं. म्हणजे सोशल मीडिया म्हणजे काही एकाच घरात नाही राहत आणि चांगले आपल्यापासून कोणाचं तरी चांगलं व्हायला पाहिजे असं एक आपलं मत आहे. तर ते वृद्धाश्रमातले एक आईबाप घरी आले आणि मुलाला फोन आला तर मुलानं मला हसत हसत सांगितलं, आई तुम्ही नाहीच म्हणत होत्या पण तुमच्या गीतातून एक वृद्धाश्रमातले आईबाप घरी आले. तर मग त्या दिवशी मग आपल्या मनाला एवढा की आनंद झाला, एक आई बाबा जर घरी आले तर मग आपल्या पूर्ण गाण्याचं सार्थक झालं. नऊ महिने वझ वागून काय रे गुन्हा केला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. बाजारात गेल्यावरी सार मिळत काही, सारी प्रथमी धुंडून बसला आई बाप मिळणार नाही.